गेल्या कित्येक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पंढरीमध्ये आज एम I D सीची स्थापना होते आणि एम I D सीची मंजुरी कालच राजपत्रित होऊन काल रात्री उशिरा राजपत्रित झाली. दुपारी त्याचा आदेश मिळाला. आदेश मिळाल्यानंतर पंढरपूर तालुका व मंगळवेढा तालुका असेल, शेजारील बरीचशी तालुक्यातील गावं असतील, तर दोन्ही तालुक्यामध्ये आणि शेजारील सर्व गावामध्ये एक आनंदाचं वातावरण यामध्ये निर्माण झालं. खरं म्हणजे बऱ्याचशा या एम I D C बाबतीत बऱ्याचशा नेतेमंडळींनी या निमित्तानं त्याचा पुढाकार घेतला, त्यामध्ये यश संपादन तितक्या प्रमाणात निर्माण झालं नव्हतं. परंतु सुरुवातीपासूनच मी मला कालावधी कमी मिळाला, पोटनिवडणूक झाली, तीन वर्ष मला कालावधी मिळाला. तीन वर्षामध्ये सुद्धा एक दीड वर्ष कोरोनामध्ये गेलं आणि सत्तेच्या विरोधात गेलं. त्यामुळं या एम I D सीला माझ्याकडून भरपूर प्रयत्न केला आणि आज त्या प्रयत्नाला जे पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेने जो दिलेला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाला आज त्या पद्धतीनं सांगत असताना मी एवढंच सांगू इच्छितो की ह्या एम I D सीची स्थापना, मंगळवेढ्यातील पाण्याचा प्रश्न आणि पंढरपुरातील एम I D सीचा प्रश्न आज सोडवण्यामध्ये अतिशय आनंद होतो आहे. मला नक्की खात्री आहे की जनतेनं जो दिलेला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाच्या जोरावर या एम I D सीची स्था मन स्थापनेची मंजुरी, पा मंगळवेढ्यातील चोवीस गावच्या उपसा सिंचनची योजनेची मंजुरी, शिवाय आरोग्याच्या हॉस्पिटलसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये निर्माण होते. तसेच रस्ते असतील, वीज असतील किंवा विविध क्षेत्रातील सर्व भागामध्ये निधी देऊन त्या गोष्टींचासुद्धा दोन्ही तालुक्यातील मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यातील जनतेला त्या पद्धतीनं दिलासा देण्याचं काम आणि एक विकास करण्याचं काम या ठिकाणी आज करतोय. नक्कीच कालच खरं म्हणजे एम I D सीचं राजपत्रित झालं. सुरुवातीपासून म्हणजे मी ज्या वेळेला या जनतेने मंगळवेढा पंढरपूर म मतदारसंघातील जनतेने जो दिलेला कौल होता, दिलेला मला आशीर्वाद होता, या दोन्ही तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना त्या ठिकाणी त्यावेळेला कोरोनाची परिस्थिती सुरुवातीला होती. सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी मी त्यावेळचे मंत्री माननीय सुभाषजी देसाई साहेब हे उद्योगमंत्री होते. मी वारंवार त्या निमित्तानं पाठपुरावा करत होतो, परंतु स सत्तेच्या विरोधात असल्यामुळे किंवा काही त्याला कारणं असतील, कोण खोड्या घालत असेल, या सगळ्या गोष्टीमुळं त्या निमित्तानं त्याला थोडंसं म्हणावं असा वाव मला मिळाला नाही. परंतु काही काळानंतर ज्या वेळेला सत्ता बदल झाला, सत्ता बदल झाल्या झाल्या मी लगेच म्हणजे पंधरा सात दोन हजार बावीसला मी आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना प्रथम पत्र दिलं आणि त्या पत्रावर उद्योगमंत्र्यांना त्यांनी कारवाई करावी असा शेरा दिला. तसेच सतरा आठ दोन हजार बावीसला सुद्धा मी माननीय नामदारा नामदार उदयजी सामंतसाहेब उद्योगमंत्री यांना ते पत्र दिलं आणि त्या पत्रानंतर त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावर का शेरा दिला की तपासून उचित कारवाई करावी. त्यानंतर सहा एक दोन हजार बावीसला उद्योगमंत्री यांच्या दालनामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीला बैठकीनंतर पंधरा दोन दोन हजार तेवीस रोजी स्थळ पाहणी करण्यात आली आणि अकरा चार दोन हजार तेवीस रोजी महाव्यवस्थापक भूसंपादन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांचे मंजुरीचे पत्र आपल्याला त्यावेळेला मिळाले. तसेच बारा पाच दोन हजार तेवीसला मान.